नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे Saroj's Feastमध्ये. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. गरजेनुसार बेसन पीठ घ्यायचे, ते तिमून घ्यायचं आहे. एक कढाई घ्यायची आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचा तेल टाकायचं आहे. मग जिरं लसण घालायचं आहे. कांदे पण घातलेले आहेत. 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या चिरून घेतलेल्या त्या पण घातलेल्या आहेत. या सर्व वस्तू नीट व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. कांदे थोडे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आता चटणी घालून 1 चमची भर आणि हळद घालूया. परत चांगले भाजून घेऊ आणि त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. या पाण्याला आता चांगली उकळ फुटू देऊ. गरजेनुसार मीठ घातलेलं आहे. आता या फोडणीच्या पाण्याला चांगलं 4 ते 5 मिनिटं उकळू द्यायचं आहे. हे पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे सारण तिंबलेलं होतं ते सारण आता घालून घेऊ. हे सारण आता घातलेलं आहे. ते घातल्यानंतर त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने पिठलं तयार करायचं आहे. पिठल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत त्याला असंच फेटून घ्यायचं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. परत याच पद्धतीने त्याला फेटून घ्यायचं आहे. आता पिठलं तयार झालेलं आहे.